नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारामध्ये मी सचिन दातार पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, आजच्या अभिवाचनाचं शीर्षक आहे आपला तो बाब्या. लेखक मकरंद पिंपुटकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया आपला तो बाब्या. नेहमीप्रमाणे तुडुंब गर्दीने डवरलेला मॉल, प्रत्येकजण पूर्ण भरलेल्या ट्रॉल्या घेऊन रांगेमध्ये उभा बिलिंगसाठी. त्या मानाने 12 किंवा कमी वस्तूच्या एक्सप्रेस काउंटरला मात्र जरा कमी गर्दी होती. आजची माझी खरेदीसुद्धा तशी छोटीशीच, 7च वस्तू होत्या माझ्याकडे. त्यामुळे हुश्य करत मी एक्सप्रेस काउंटरच्या रांगेत उभा राहिलो. माझा नंबर येत असतानाच ग्राहकांना लुभावण्यासाठी काउंटरजवळ त्या वस्तूंचा डोलारा असतो ना, त्यात मला माझ्या आवडीची लोणावळ्याच्या जेली स्वीट्सची पाकिटं दिसली. लहानपणापासून अशा जेली स्वीट्स म्हणजे माझा अगदी वीक पॉईंट हो. इतक्या विनासायास त्या मिळत आहेत म्हटल्यावर अर्थात मन ललचावलं आणि एकूण वस्तूंची संख्या 12 ठेवायची आहे हे लक्षात घेत 5 पाकिटं घेतली जेली स्वीट्सची. काउंटरवर माझा नंबर आला. माझ्या 12 वस्तू मी काउंटरवर ठेवल्या. जेली स्वीट्स बघून काउंटरवरचा माणूस म्हणाला, सर अहो या 2वर 1 मोफत आहेत, तुम्ही 5 घेतल्या आहेत, अजून एक घ्या, म्हणजे 4वर 2 फ्री होतील. आंधळा मागतो 1 आणि देव देतो 2. 2 पावलं मागे जायचा कंटाळा करत मी रांगेत माझ्या मागे उभ्या असलेल्या ग्राहकालाच म्हटलं, अरे मित्रा, जरा ते एक जेली स्वीट देतोस का रे हात लांब करून, प्लीज. अहो तो भडकलाच. तुमच्यामुळे रांग खोळंबते, खूप घाई आहे मला, आणि मुख्य म्हणजे हा एक्सप्रेस काउंटरवर आहे, तुम्ही अजून एक वस्तू घेतली तर तुमच्या एकूण 13 वस्तू होतील, म्हणजे तुम्ही या काउंटरवर बिलच करू शकत नाही. अरे बिल होणाऱ्या 12च वस्तू आहेत असा नियम आहे, ही मोफत आहे. मी त्याला वस्तुस्थितीची जाणीव करून दिली, पण तो माणूस काही ऐकायलाच तयार नव्हता. नाही नाही, ते काही नाही, नियम म्हणजे नियम, जास्तीत जास्त 12 वस्तूच घेता येतात, ते मोफत वगैरे सगळं फिजूल असतं, असं बरंच काही बडबडू लागला. शेवटी त्याच्या नादाला न लागता मी स्वतः 2 पावलं मागे गेलो. ती जादाची जेली घेऊन काउंटरवर ठेवली. काउंटरवरच्या माणसाने माझ्या आधीच्या 7 वस्तू आणि 4 जेली असं एकूण 11 वस्तूंचं बिल केलं. जाहिरात केल्यानुसार 2 जेलीही मला मोफत दिल्या. पैसे दिले आणि मी काउंटर सोडला.
आणि मागे वळून त्यातलं एक जेली स्वीट्सचं पाकिट त्या रांगेतल्या मागच्या माणसाला दिलं. म्हटलं, मित्रा, अरे तुझा खोळंबा झाला ना माझ्याकडून, त्याबद्दल सॉरी, आणि ही छोटीशी भेट माझ्याकडून तुला. तो वरमला, कसनुसाच हसला. त्याच्या 12 वस्तूंचं बिल होईपर्यंत त्याने ते जेली स्वीट काउंटरवर ठेवलं. हे जेली स्वीट तुमचं आहे काय? काउंटरवाल्याने अगदी निरागसपणे त्याला विचारलं. हो, तो म्हणला. मग सर, तुम्हाला या रांगेत बिल नाही करता येणार. तुमच्या 12 वस्तू आणि जेली स्वीट अशा 13 गोष्टी होतात. एक्सप्रेस काउंटरवर 12च वस्तूंचं बिलिंग होतं. काउंटरवाल्याने निरागसपणा तसाच कायम ठेवत सांगितलं. असं कसं? हे जेली स्वीट मी विकत घेतलेलं नाही आहे, त्या माणसाने मला हे दिलं आहे, हे फुकट आहे, याचं बिलिंग होणार नाही. तो संतापला. सर, 2च मिनिटापूर्वी वस्तू मोफत असली तरी ती मोजलीच पाहिजे. तुम्हीच आग्रह धरला होता ना, म्हणून तुमचाच नियम तुम्हाला सांगत होतो. पण तुमचं अगदी ते आपला तो बाब्या, दुसऱ्याचं ते कार्ट असं झालं. निरागस काउंटरवाला म्हणाला आणि मगाशी आगफाकड करणारा माझ्या मागचा तो इसम अगदी गोरामोरा झाला. असो, तर मंडळी, कधीतरी मॉलमध्ये असा अनुभव तुम्हाला देखील आला असेलच की. अहो, अभिप्रायात नक्की कळवा. आजचं आपलं अभिवाचन आणि आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.